नमस्कार, JM न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात JM news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
डॉक्टर रवींद्र अरळी साहेब हे एक भारतीय जनता पार्टीचा श्रेष्ठ नेता आहे व एकनिष्ठांना भारतीय जनता पार्टीचं काम करणारा डॉक्टर अरळी साहेब आहे. तुम्ही डॉक्टर अरळी साहेबावरती जो टीका करतात, जसं जर तुम्ही टीका कराल ना, तुमचं उंची काय आणि तुम्ही काय टीका करतात ही पहिला तुम्ही स्वतःच उंची समजून घेऊन डॉक्टर साहेबावरती टीका करावं. डॉक्टर अरळी साहेब भारतीय जनता पार्टी ज्यावेळी तालुक्यात नव्हतं तेव्हापासून भारतीय जनता पार्टीचं काम कार्य करत डॉक्टर साहेबांनी आलेले आहे. आणि तुम्ही जो खालची पातळीत आता खतपाणी घालवायचा जो प्रयत्न करतो डॉक्टर साहेबांनी तुम्ही जो टीका करतात, आतापर्यंत असं कधीही डॉक्टर साहेबांनी कोणाला असं केलं नाही, कोणाला हर्ट होण्यासारखं कधी बोललं नाही. सगळ्यांना घेऊन पक्ष कसं वाढवता येते हे डॉक्टर साहेबांनी मार्गदर्शन करत आलेले आहे आतापर्यंत. सुरेश भाऊ काडे, प्रकाश शेंडगे, मान्य विलासराव जगताप साहेब, तीन नेत्यांनी निवडून आणायचं सिंहाचा वाटा डॉक्टर रवींद्र अरळी साहेबांचा होता आतापर्यंत काय. आणि तीन वेळा निवडणूक प्रमुख म्हणून डॉक्टर साहेबांनी भारतीय जनता पार्टीचं काम केलेलं आहे. किती आपला पक्ष वाढवता येईल तेवढं त्यांनी मार्गदर्शन सगळ्या तालुक्याला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना केलेलं आहे. तुम्ही पहिला आधी काँग्रेसात होतं, तिथं पण एकनिष्ठ राहिलं नाही. आता भारतीय जनता पार्टीत आलेलं आहे, इथं पण तुमचं एकनिष्ठापणानं कधी दाखवलं नाही. आता 2 महिने आले आणि सर्वात श्रेष्ठ नेते भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर साहेबांवरती तुम्ही जो टीका करतात, हे तुमचं उंची काय आणि तुम्ही काय टीका करतात याचाही आम्ही वरिष्ठाकडे तक्रार करू आणि तुमचं जाहीर निषेध करतो. येणाऱ्या काळात सर्व भारतीय जनता पार्टीचं डॉक्टर साहेबांचं मार्गदर्शनाखाली आम्ही भारतीय जनता पार्टीचा पक्ष व पार्टी तालुक्यात वाढवू, एवढंच मी सांगतो.
आपल्या JM न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.